हे आमचं घर वारकरी संप्रदायातलं घर आहे. म्हणजे ह्यांचे जे आजी आजोबा होते ते वारी करत होते. आमचे सासरे आहेत तेही पूर्ण आध्यात्मिक आहेत आणि त्यांचा वारसा ह्यांनी जपलाय. हे पूर्ण आध्यात्मिक आहे. ह्यांचा स्वभाव म्हणजे आपले भाई स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेब, शांत, संयमी, लोकांची सेवा कशी करता येईल तो स्वभाव. आणि आपले शहाजी बापू, कामाचा धडाका, करारी बाणा, तो स्वभाव, यांचं मिश्रण म्हणजे कोण? चेतनसिंह केदार सावंत साहेब. यांचा स्वभाव कसा आहे, प्रत्येकाशी मैत्री करणे, प्रत्येकाशीही जुळवून घेणे आणि असतानाच ते मूळ शांत प्रेमळ स्वभावाचे आहेत. त्यांचा कसं आहे, कोणाशी वैर नको, आपण चांगलं बोलत राहणे, चांगलं करत राहणे, शेवटी काय असेल ते समोरच्या माणसाच्या स्वभाव. खाण्याच्या बाबतीत फार शांत, फार साधं जेवण आवडतं. रोज सकाळी एक भाजी, चपाती, दूध, झालं जेवण. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेवण झालं की काहीतरी गोड, काही नसेल तर साखर तरी एक चमचा. हे जंक फूड, फॅन्सी फूड हे त्यांच्या डिक्शनरीतच नाही. जे थोडंफार आम्हाला आवडतं त्यांना ते अजिबात आवडत नाही. घरातल्याही प्रत्येक बहीण, भाची, भाऊ, पुतणे प्रत्येकाच्या सुखादुःखात हे नक्कीच सहभागी असतात आणि प्रत्येकाकडे बारकाव्याने लक्ष असते. गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणासाठी पैसे नाही, त्यांनी बऱ्याच असे गोरगरीब आहेत की ज्यांच्या शिक्षणासाठी ह्यांनी बराच हातभार दिला, बरीच म्हणजे मदत केली. चोपडी गटात भरपूर समस्या आहेत, बऱ्याच आहेत, गेल्यानंतर त्या लक्षात आल्या. प्रामुख्याने म्हणजे रस्त्याचे प्रश्न, जिल्हा परिषद शाळेचे प्रश्न, अंगणवाडी म्हणा किंवा पशुवैद्यकीय सेवा म्हणा किंवा महिलांच्या आरोग्याच्या सेवा म्हणा, ह्या गोष्टी लवकरात लवकर कशा सोडवून याचा कसा मार्ग काढता येईल आणि आपलं चोपडी गट कसं हे आदर्श गट करता येईल हे त्यांचं नक्कीच विजन. बऱ्याच गावांच्यात अडचणी हे प्रमुख म्हणजे रस्ते आणि पाणी. रस्त्यांच्या म्हणजे काही रस्त्यांची अवस्था अशी की मुलांना शाळेत जायला रस्ते नाही. काही ठिकाणी असं आहे की महिलांना रोज पाणी प्यायला नाही, 4-5 किलोमीटर अंतरावर जाऊन त्यांना प्यायच्या पाण्याची सोय करावी लागते. मुलगी ह्या नात्याने किंवा बहीण या नात्याने खूप स्पष्ट भाषेत माझ्यापर्यंत बऱ्याच अडचणी आल्या आणि मला त्यांच्या त्या अडचणी ऐकल्यानंतर काही ठिकाणी एक जेन्युअन अडचणी ते वाईटही वाटल्या आणि काही अडचणी मला ज्या तिथे सोडवता आल्या त्यांच्या, मी त्या तिथेही सोडवल्या. खोटे शब्द कोणालाच आतापर्यंत दिले नाही. हनुमंत गाव एक गाव आहे, आम्ही तिथे गेल्यानंतर महिलांचा एकच म्हणजे आमच्याकडनं एकच अपेक्षा होती, आम्हाला फक्त प्यायच्या पाण्याची सोय करा, आम्हाला दुसरं काहीही नकोय, कारण ही बेसिक नीड आहे प्यायचं पाणी. मग ती अडचण कळून घेतल्यानंतर आम्ही त्यांच्या वस्तीला भेट दिली. ती खरीच अडचण लक्षात आल्यानंतर तिथे बोर घेऊन हँडपंपची सोय कशी करता येईल याचा विचार केला आणि आता ती सोय त्यांना लवकरात लवकर कशी पुरवता येईल याचा आम्ही विचार केला. हे सगळं करताना जातीपातीचं राजकारण न करता एक वैयक्तिक चांगला माणूस म्हणून मी कशी जनतेपर्यंत पोहोचू शकतो, मी कशी लोकांची सेवा करू शकतो, हे निश्चितपणे हे जास्तीत जास्त लोकांच्या अडचणी कशा सोडवू शकतो याच्यावर भर देऊन चोपडी गट कसा आपला आदर्श गट करता येईल याच्यावर भर राहील. हे एक पत्नी म्हणून माझा तुम्हाला एक हा विश्वास आहे. शेवटी कर्म असतात, तुम्ही जे करता ते फळ मिळणार. त्याच्यामुळे मला एवढं म्हणजे खात्री आहे की ह्यांनी आतापर्यंत ज्या चांगल्या गोष्टी गोरगरिबांसाठी, आरोग्य सेवा ज्यांना नाही मिळत त्यांना ते प्रयत्न करतात पोच करायची, शिक्षणासाठी म्हणा किंवा वैयक्तिक घरातले वादविवाद सुद्धा ह्यांनी घरी जाऊन सोडवून मिटवलेले. म्हणजे त्यांचा कसं आहे, आता एक सांगायला गेलं तर घरात कमी लक्ष आणि समाजात जास्त लक्ष. त्याच्यामुळे ते त्यांच्या ते एक स्वभावातच आहे की मी कोणाची किती मदत करू. काम त्या व्यक्तीपेक्षा ह्यांना जास्त काळजी असते की ते काम कसं पूर्ण होईल, त्याला ती सोय कशी मिळेल, याचा लवकरात लवकर त्याला फायदा कसा होईल, हा ह्यांचा स्वभाव आहे. त्याच्यामुळे चोपडी गटाला ह्यांच्या स्वभावाचा आणि ह्यांच्या सवयीचा नक्कीच फायदा होईल. आपलं सरकार कसं आहे, शेवटी ह्यांचे एक थेट संबंध किंवा वैयक्तिक एक पर्सनल रिलेशन्स यांचे पालकमंत्री म्हणा, माजी खासदार निंबाळकर साहेब म्हणा किंवा इंदो मुख्यमंत्री आपले जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांचा स्वभाव कसा आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला ते कन्सिडर करतात. त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंतही यांचे खूप चांगले संबंध आहेत. त्याच्यामुळे कोणाचीही वैयक्तिक असेना किंवा कितीही मोठी अडचण असेना, ती नक्कीच निश्चिंतपणे ह्यांच्या थ्रू सोडवली जाईल ह्याची मला खात्री आहे.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. दर्शको, जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण वेगवेगळ्या जिल्हा परिषद गटामध्ये जाऊन तिथल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये नेमकं चाललंय काय, लोक काय म्हणतायत, उमेदवारांची त्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काय भूमिका आहे, अशा बऱ्याच अंगानं लोकांशी संवाद साधतोय. हे सगळं होत असताना उमेदवारांच्या मुलाखती करणं, हे त्या मुलाखती तुमच्या समोर घेऊन येणं हे माझं काम आहे. पण हे कळत असताना आज मात्र आपण एक वेगळा प्रयोग केलाय. मी आता सांगोला तालुक्यामधली जी चोपडी नावाची जिल्हा परिषद आहे आणि त्या जिल्हा परिषदेचे उमेदवार असलेले चेतनसिंह उर्फ बाळासाहेब केदार सावंत यांच्या पत्नी सुजाताताई यांच्यासोबत आहे. ताई, पहिले अगदी मनापासून स्वागत. खरं तर उमेदवारांच्या पत्नींसोबत हा व्हिडिओ करणं ही माझी तशी ह्या सांगोला जिल्हा परिषदेमधली पहिली वेळ आहे, परंतु हा करावा वाटतोय ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बाळासाहेब जेव्हापासून चोपडीच्या या संपूर्ण जिल्हा परिषदेच्या रणांगणामध्ये आहेत, मुळात ह्या तुमच्या कुटुंबाला सांगोलकरांना माहिती आहे की वेगळ्या पद्धतीचा वारसा आहे, सुसंस्कृत कुटुंब, शिक्षणाची नोकरीची पार्श्वभूमी असलेलं कुटुंब आहे आणि बाळासाहेब हे त्या अर्थानं खरं तर राजकारणातलं पहिलं नाव आहे. आणि असं असलं तरी मात्र तो जिल्ह्याचा नेता, जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून किंवा त्यांच्या एकूण राहणीमान किंवा त्यांचं दिसण्यासहित बऱ्याच गोष्टींचं एक आकर्षण इथल्या लोकांना आहे. तुमच्या कुटुंबाबद्दलचं आकर्षण आहे, त्यात तुम्ही पलीकडे पाचपुते कुटुंबाकडून येतात, ती राजकीय पार्श्वभूमी आहे मोठी. त्यामुळे कुठेतरी त्या अर्थानं हा उमेदवार चोपडीमधल्या लोकांमध्ये सहज मिसळत असताना त्याच्याबद्दलचं एक अप्रूप आणि आकर्षण देखील या मतदारसंघामध्ये आहे. आणि त्याचीच एक बाजू म्हणून नेमकं मग राजकारणाच्या पलीकडचा हा आपला उमेदवार कसा आहे हे चोपडीकरांना कळावं, राजकारणाच्या पलीकडचे बाळासाहेब कसे आहेत हे कळावं. आणि मग बाळासाहेबांना कोण जास्त ओळखणार तर तुम्हीच ओळखणार, कारण तुम्हाला मी पुरती ओळखून आहे तुम्हीच म्हणू शकताय. त्यामुळं ते तुमच्याकडून ह्या गोष्टी काढून घ्याव्या म्हणून खरं तर तुमच्याशी मी मुलाखत करतोय. तुम्ही देखील चोपडीमध्ये फिरताय, खरं तर चोपडीपासून सुरुवात करूया आणि मग बाळासाहेबांबद्दल, त्यांच्या स्वभावाबद्दल, त्यांच्या राजकीय भूमिकांबद्दल, घरी काय वातावरण असतं, राजकारणाकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन खरा काय, ह्या सगळ्या गोष्टींच्या संदर्भाने मी तुमच्याशी बोलणार आहे. चोपडी गटातले दौरे सुरू आहेत, तुम्ही महिलांना भेटताय, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. चोपडीत जाताना काय पद्धतीच्या भूमिका तुम्ही घेऊन जाताय आणि चोपडीची नेमकी आजची परिस्थिती काय?
आम्ही गेले 4-5 दिवस झालं चोपडी ह्या गटात फिरतोय, महिलांच्या ग्रामस्थांच्या गाठीभेटी घेतो. काही ठिकाणी खूप चांगले अनुभव आले, काही ठिकाणी महिलांच्या अडीअडचणीही आल्या, नाही असं नाही. शेवटी गाव म्हणलं तर कुठेतरी काहीतरी प्रत्येक व्यक्तीच्या अडचणी असतात.
बरोबर.
तशा आम्ही बऱ्याच महिलांना भेटलो, ग्रामस्थांना भेटलो, आम्हाला त्यांच्याकडनं बराच मान सन्मान सत्कार आदर बराच मिळाला आणि कौतुकही वाटलं मला त्या ग्रामस्थांचं. कारण असं नव्हतं की मी त्यांना रोजच भेटते. पहिल्यांदा भेटल्यानंतरही त्यांनी मला खूप कौतुकाने मला भेटले, आदर सत्कार केला, जेवा खावा राहावा अशा इतपत त्यांनी मला इतकं कौतुक, म्हणजे मला त्यांचं इतकं कौतुक सांगावं असं वाटतं की असं मला वाटलंच नाही मी त्या गटात त्या लोकांशी पहिल्यांदा भेटते. तिथल्या महिलांशी ज्यावेळी बोलत होते त्यावेळी एक बहीण म्हणून, मुलगी म्हणून ह्या पद्धतीने ते मला वागणूक देत होते. त्याच्यामुळे त्याचं तर खूपच चांगलं कौतुक सांगते. दुसरं म्हणजे मला एक राजकीय वारसा असल्यामुळे मलाही ह्या गोष्टी खूप सोप्या, म्हणजे काय असतं शेवटी आपण ज्या वातावरणात वाढलेलो आहोत ते वातावरणाची आपल्याला सवय असते.
बरोबर.
म्हणून तिथे गेल्यानंतर एक माझ्या नैसर्गिक बोलण्यात वागण्यात एक आपुलकी आहे, ती त्यांना जाणवल्यानंतर त्यांनी एक मुलगी ह्या नात्याने किंवा बहीण या नात्याने खूप स्पष्ट भाषेत माझ्यापर्यंत बऱ्याच अडचणी आल्या आणि मला त्यांच्या त्या अडचणी ऐकल्यानंतर काही ठिकाणी एक जेन्युइन अडचणी ते वाईटही वाटल्या आणि काही अडचणी मला ज्या तिथे सोडवता आल्या त्यांच्या, मी त्या तिथेही सोडवल्या. खोटे शब्द कोणालाच आतापर्यंत दिले नाही. ताई, दिदी, मावशी तुमचं होत असेल होईल, नसेल होत याच्या मागे काय क्वेरी, आपण कशा पद्धतीने त्या सोडवू शकतो, हा शब्द दिला. कारण राजकारण हा काय असा व्यवसाय नाही की आज करायचा आणि उद्या सोडायचा.
बरोबर.
त्याच्यामुळे त्यांच्या सगळ्यांच्या मी अडचणी लिहून घेतल्या, त्यांचे नाव नंबर घेतले, कारण शेवटी ती आपलीच माणसं आहेत, त्यांच्यापर्यंत आपल्याला परत पोहोचायचं. शेवटी आपल्याला ते निवडून देणार आहेत म्हणल्यावर आपलं हे कर्तव्य आहे की आपण त्यांच्या अडचणी लॉंग टर्म मध्ये कशा सोडवता येतील याचा विचार करायचा.
बरोबर.
म्हणून त्या मी सगळ्या लिहून आणल्यात, जेवढ्या सोडवता आल्या तेवढ्या सोडवल्या, यांच्यापर्यंत पोहोचवल्या आणि जेवढ्या आत्ता नाही सोडवतायत, इलेक्शन नंतर आचारसंहितेनंतर जेवढ्या सोडवायचा प्रयत्न होईल तेवढ्या 100% सोडवायचा प्रयत्न.
कुठल्या अशा अडचणी जाणवल्या की बाबा इथं काम होणं गरजेचं होतं असं वाटलं किंवा काय कामं झालेत का? आता खरं तर तुम्ही इथले जे पाठीमागचे आमदार होते ते शहाजीबापू पाटील, ही सगळी मंडळी आता तुम्ही सोबत या निवडणुका लढताय. मी ज्यावेळेला चोपडीमध्ये जातो, लोकांशी संवाद साधतो, त्यावेळेला कळतं की पाठीमागचा बऱ्याच वर्षाच्या विकासाचा बॅकलॉग त्या चोपडी गटामध्ये होता, परंतु शहाजीबापूंच्या माध्यमातून बरीच विकास कामं तिथं झाली, रस्त्यांची झाली, पाण्याच्या संदर्भातले प्रश्न मार्गी लागले. परंतु असं असताना देखील जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत येणाऱ्या अशा कुठल्या गोष्टी, घटना लोक तुम्हाला बोलले, महिला तुम्हाला बोलल्या की या प्रश्नांची सोडवणूक झाली पाहिजे?
बऱ्याच गावांच्यात अडचणी हे प्रमुख म्हणजे रस्ते आणि पाणी. रस्त्यांच्या म्हणजे काही रस्त्यांची अवस्था अशी की मुलांना शाळेत जायला रस्ते नाही. काही ठिकाणी असं आहे की महिलांना रोज पाणी प्यायला नाहीये. 4-5 किलोमीटर अंतरावर जाऊन त्यांना प्यायच्या पाण्याची सोय करावी लागते. आम्ही हनुमंत गाव एक गाव आहे, आम्ही तिथे गेल्यानंतर महिलांचा एकच म्हणजे आमच्याकडनं एकच अपेक्षा होती, आम्हाला फक्त प्यायच्या पाण्याची सोय करा, आम्हाला दुसरं काहीही नकोय, कारण ही बेसिक नीड आहे प्यायचं पाणी. मग ती अडचण कळून घेतल्यानंतर आम्ही त्यांच्या वस्तीला भेट दिली. ती खरीच अडचण लक्षात आल्यानंतर तिथे बोर घेऊन हँडपंपची सोय कशी करता येईल याचा विचार केला आणि आता ती सोय त्यांना लवकरात लवकर कशी पुरवता येईल याचा आम्ही विचार करू. आणि दुसरं, रस्ते झाले, पाणी झालं, काही ठिकाणी लाईटची अडचण आहे. सगळ्यात मुख्य अडचण म्हणजे लहान मुलांना तिथं अंगणवाडी कमी आहेत. बऱ्याच गावांच्यात ही आम्हाला आज दुपारीच एका महिलेचा मानेगाव आणि राजुरी ह्या दोन ठिकाणावरून मला फोन आला होता की अंगणवाडी जी असते लहान मुलांची ती कमी आहे, म्हणून मुलांना आम्हाला डायरेक्ट फर्स्ट पहिलीत घालावं लागतंय, कारण जे प्रायमरी शिक्षण आहे ते तिथे नाहीये. मुलं आहेत पण अंगणवाडी नाही. मग मी त्या दीदीला सांगितलं तुम्ही अर्ज करा, शेवटी जे तुमचं बेसिक शिक्षण आहे त्याची तर गरजच असते. पहिलीच जाऊन तुम्ही डायरेक्ट तुम्ही वाक्य नाही लिहू शकत, त्याच्यामुळे तुम्हाला बेसिक जे शिक्षण आहे त्याची गरज आहे, त्याचा मी अर्ज घेईल, यांच्यापर्यंत पोहोचवेल.
बरोबर.
शेवटी केंद्रात राज्यात सरकार आपलं आहे आणि भाजप सरकार हे कामावर भर देणारं सरकार आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे मी आता त्यांचा अर्ज, मी जाणारच आहे उद्या त्यांच्या गाठीभेट, तो अर्ज घेणार आणि काय पद्धतीने त्यांच्या अडचणी आहेत ती लवकरात लवकर सोडवायचा प्रयत्न होईल, त्याच्यावर मी नक्कीच भर देणार. मराठी शाळा ज्या आहेत त्या नाही आहेत असं नाही आहेत, आहेत, पण त्याची अवस्थाही म्हणजे न पाहण्याजोग्य आहे. आणि आरोग्य केंद्र आहेत. आम्ही गेलो होतो बनसोडे वस्ती, नाझरे इथे बनसोडे वस्ती, तिथे मला एक आजी येऊन भेटल्या की माझा सख्खा पुतण्या डॉक्टर आहे, तो आहे सांगोला. मला तिथे आरोग्य केंद्र आहे, नाही असं नाहीये, पण त्या आरोग्य केंद्रात गेलं की डॉक्टर आमची व्यवस्थित दखल घेत नाही, व्यवस्थित औषध उपचार करत नाही. त्याच्यामुळे आम्हाला काय करावं लागतं, आम्हाला नाझऱ्याहून आम्हाला सांगोल्याला यावं लागतं आमच्या पुतण्याकडे. आम्हाला दवाखाना परवडतो पण औषध परवडत नाही मेडिकलची आणि येणं जाणं परवडत नाही. मग हेच आरोग्य केंद्र कसं तुम्हाला सुधारित करता येईल, कसं लक्ष देऊन तुम्हाला तिथल्या डॉक्टरांची सोय कशी व्यवस्थित करता येईल याच्यावर एक भर.
बस. खरं आता तुम्ही बोलता बोलता म्हणाला की केंद्रात भाजप, राज्यात भाजप आहे आणि इथं तुमचे मिस्टर भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत ना, तर इथं उमेदवार म्हणून काम करतात. काय फायदा होईल असं वाटतं ह्या केंद्रात राज्यातल्या ह्याचा? कारण खूप प्रचारामध्ये हे असं बोललं जातं की केंद्रात ज्याची सत्ता, राज्यात ज्याची सत्ता, इथं उमेदवार त्यांचा पाहिजे. हे लोकांना पटतंय का? लोक काय बोलतात त्याबद्दल? किंवा त्याचा काय फायदा होईल?
पटतंय, कारण शेवटी घर आपलं म्हणल्यानंतर कुठलंही काम करून घ्यायला सोपं जातं. कारण केंद्रात राज्यात आपलं सरकार आहे, आपले जे उमेदवार आहेत चेतनसिंह केदार सावंत साहेब, तेही जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी भरपूर कामं केले. फक्त त्यांचा मी एक स्वभाव सांगते एक बायको म्हणून, क्रेडिट नाही घ्यायचा हा स्वभाव आहे, काम करत राहणे, काम कसं करायचं, लोकांच्या अडचणी कशा सोडवायच्या, हे आत्ता तुमच्या समोर एक उमेदवार आलेत उभे म्हणून तुम्हाला ते दिसत आहेत. ह्यांनी ह्याच्यापूर्वी म्हणजे आमच्या लग्नाला एक 17 वर्ष झाली, त्या 17 वर्षात त्यांनी प्रामुख्याने मुलांच्या म्हणजे जे गोरगरीब आहेत, म्हणजे गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणासाठी पैसे नाही, त्यांनी बऱ्याच असे गोरगरीब आहेत की ज्यांच्या शिक्षणासाठी ह्यांनी बराच हातभार दिला, बरीच म्हणजे मदत केली. फक्त स्वभाव कसा आहे, काम करत राहणे, पब्लिसिटी करायची. त्याच्यामुळे ह्या गोष्टी कशा झाल्या, काम करत राहणे, पब्लिसिटी नाही करणे. त्याच्यामुळे जी पब्लिसिटीची गरज होती ती नाही झाली, पण तीही चांगलीच गोष्ट आहे. शेवटी कर्म असतात, तुम्ही जे करता ते फळ मिळणार. त्याच्यामुळे मला एवढं म्हणजे खात्री आहे की ह्यांनी आतापर्यंत ज्या चांगल्या गोष्टी गोरगरिबांसाठी, आरोग्य सेवा ज्यांना नाही मिळत त्यांना ते प्रयत्न करतात पोच करायची, शिक्षणासाठी म्हणा किंवा वैयक्तिक घरातले वादविवाद सुद्धा ह्यांनी घरी जाऊन सोडवून मिटवलेले. म्हणजे ह्यांचा कसं आहे, आता एक सांगायला गेलं तर घरात कमी लक्ष आणि समाजात जास्त लक्ष. त्याच्यामुळे ते त्यांच्या ते एक स्वभावातच आहे की मी कोणाची किती मदत करू किंवा कोणाची माझ्यामुळे किती फायदा होईल याचा हे नक्कीच प्रयत्न करतात. आणि चोपडी गटात नक्कीच ह्यांना ह्यांच्या स्वभावामुळे किंवा ह्यांचा एक कसं असतं, काम हातात दिलं तर ज्याचं काम आहे त्याच्यापेक्षा ह्यांना जास्त काळजी असते की ते काम कसं पूर्ण होईल. एक स्वभाव मी सांगते त्यांचा की आता XYZ व्यक्ती काम घेऊन आला, पण ते काम त्या व्यक्तीपेक्षा ह्यांना जास्त काळजी असते की ते काम कसं पूर्ण होईल, त्याला ती सोय कशी मिळेल, त्याचा लवकरात लवकर त्याला फायदा कसा होईल, हा ह्यांचा स्वभाव आहे. त्याच्यामुळे चोपडी गटाला ह्यांच्या स्वभावाचा आणि ह्यांच्या सवयीचा नक्कीच फायदा होईल असं मला वाटतं. दुसरं सांगायचं म्हणजे आपलं सरकार आहे, आपलं सरकार आहे म्हणजे आपलं सरकार कसं आहे, शेवटी ह्यांचे एक थेट संबंध किंवा वैयक्तिक एक पर्सनल रिलेशन्स यांचे पालकमंत्री म्हणा, माजी खासदार निंबाळकर साहेब म्हणा किंवा इंदो मुख्यमंत्री आपले जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांचा स्वभाव कसा आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला ते कन्सिडर करतात. त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंतही यांचे खूप चांगले संबंध आहेत. त्याच्यामुळे कोणाचीही वैयक्तिक असेना किंवा कितीही मोठी अडचण असेना, ती नक्कीच निश्चिंतपणे ह्यांच्या थ्रू सोडवली जाईल ह्याची मला खात्री आहे.
राजकारणात कशात होते खरं तर तुम्ही मगाशी म्हणला की त्यांचा एक स्वभाव आहे की काम करत राहायचं. आपल्याकडे एक म्हण आहे, नेकी कर और कुएं में डाल. काम करत राहायचं पण त्याची पब्लिसिटी करायची नाही. बऱ्याच जे लोक आता हे खरं तर तुमचं संपूर्ण राजकारण बघितलं तर घरंदाज आहे आणि आपल्याकडे म्हण आहे की उथळ पाण्याला खळखळाट फार आणि जितकं खोलवर पाणी असतं ते संत वाहतात. तर तो एकूण साहेबांचा स्वभाव आहे की ते खोल आहे, खूप निर्मळ आहे आणि ते शांतपणानं वाहत जाते. परंतु यातून बऱ्याच वेळा राजकीय तोटा देखील होतो, हा दुसरा भाग आहे. परंतु राजकारणामध्ये ते कसे आहेत, घरामध्ये त्यांचा वावर राजकारणाच्या अंगानं कसा असतो, त्यांचे राजकीय संबंध कसे आहेत? असं म्हणतात की चेतनसिंह केदार यांना ह्या राजकारणामध्ये सांगोल्यात कोणी शत्रू नाही. काय वाटतं तुम्हाला, कोण त्यांचा आदर्श आणि कसं काम करतात?
नक्कीच तुम्ही म्हणता हे वाक्य 100% खरं आहे. हे कधीही पक्ष बघत नाही, हे माणूस बघतात. शेवटी पक्ष आज आहे, उद्या दुसरा पक्ष येणार आहे. त्यांचा स्वभाव कसा आहे, प्रत्येकाशी मैत्री करणे, प्रत्येकाशीही जुळवून घेणे आणि असतानाच ते मूळ शांत प्रेमळ स्वभावाचे आहेत. त्यांचा कसं आहे, कोणाशी वैर नको, आपण चांगलं बोलत राहणे, चांगलं करत राहणे, शेवटी काय असेल ते समोरच्या माणसाच्या स्वभावात. त्याच्यामुळे हे सांगोल्यातले असे एक व्यक्ती आहेत की ज्यांचे प्रत्येक पक्षाशी, प्रत्येक पक्षातल्या व्यक्तीशी खूप चांगले, म्हणजे चांगल्या पद्धतीची मैत्री आहे.
बरोबर.
असा एकही पक्ष नाही सांगोले जे त्यांचे मित्र नाहीये. वेळ आल्यानंतर पक्ष वेगळा पण मैत्री वेगळी.
बरोबर.
असे ह्या पद्धतीचे ह्यांची एक मैत्री आहे प्रत्येक पक्षातल्या व्यक्तींशी, हे मी सांगेन. आदर्श म्हणता तुम्ही, आदर्श तर म्हणलं तर ते दोन आपले जे प्रमुख नेते आहेत सांगोल्याचे, एकतर आपले स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख साहेब, यांचा कसा शांत पण काम करत राहणे असा स्वभाव होता. हुबेहूब ह्यांचाही तसा स्वभाव आहे, शांत काम करत राहणे. म्हणजे समोरच्याचं काम आहे ते आपण कशा पद्धतीने शांत पद्धतीने सोडवता येईल किंवा समोरच्याची अडचण कशी सोडवता येईल हे त्या पद्धतीने गणपतराव देशमुख साहेबांच्या विचारांना चालतात. आणि आपले बापू आहेत, बापूंचं कसं आहे, धडाडीचं काम आहे, त्या पद्धतीने हे ते करतात की एखाद्याचं काम असेल, आलंय, ते कसं पटकन सोडवायचं याच्याकडे त्यांचं कायम लक्ष राहत. ह्यांचा स्वभाव म्हणजे आपले भाई गणपतराव देशमुख साहेब, स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेब, शांत संयमी, लोकांची सेवा कशी करता येईल तो स्वभाव.
बरोबर,
आणि आपले शहाजी बापू, कामाचा धडाका, करारी बाणा, तो स्वभाव, यांचं मिश्रण म्हणजे कोण, चेतनसिंह केदार सावंत साहेब. त्यांचा स्वभाव कसा आहे, लोकांचं काम करत राहणे, हे प्रामुख्याने त्याच्यावर भर देतात. आणि ह्याच्याच बरोबर समाजात शांतता कशी राहील, आतापर्यंत प्रत्येकाच्या नावावर कुठे ना कुठे कुठे ना कुठे थोडा तरी डाग लागलेला आहे. पण तुम्ही आतापर्यंत ह्यांच्यामुळे कोणाला त्रास झालाय ते कोणाच्याच तोंडून सांगोल्यात ऐकणार नाही. कारण ह्यांचा मुळातच स्वभाव तो नाही की माझ्यामुळे कोणाला तरी त्रास व्हावं किंवा माझ्यामुळे कोणाला तरी घरात काहीतरी अडचण यावी.
कोणाच्या तरी आयुष्यात माझ्यामुळे काहीतरी अडचण यावी हा त्यांचा स्वभावच नाही. माझ्यामुळे कोणाची मदत व्हावी, माझ्यामुळे कोणाचं चांगलं व्हावं हा त्यांचा निश्चित नक्कीच स्वभाव आहे. पण कोणाला त्रास व्हावं हे ह्यांनी म्हणजे कधी कल्पनाही केली नाही की माझ्यामुळे कोणाचं कसं भलं होईल, कसं कल्याण होईल, हा मात्र त्यांचा नक्कीच विचार.
उपद्रव मूल्यापेक्षा आपलं उपयोगी मूल्य लोकांमध्ये कसं असावं, अर्थात हा विचार. घरी कशाच स्वभाव नाही हे तुमचं त्यांचं, मुलांचं त्यांचं, कुटुंबाचं त्यांचं, हे आत आहे त्यांच्या डोक्यात सतत राजकारण राजकारण, हे जमतं का? आतला मेळ कसा असतो तुमच्या घरात?
कसं असतं, शेवटी माणूस आहे, कुठंतरी शेअर करणार, कुठंतरी व्यक्त होणार. बाहेर ते एकदमच शांत आहेत, घरातही आहेत. शेवटी नैसर्गिक आहे, कधीतरी राग येणार, कधीतरी हसून खेळून राहणार. पण एक घरातल्या प्रत्येक व्यक्तीशी, आई, वडील, मुलं, बहिणी, भाचे, सगळ्यांशी ते मिळून मिसळून राहणार. त्यांचं कसं असतं, प्रत्येक नातं हे घरातलं चांगलंच असलं पाहिजे. शेवटी घर नीट तर कुठलाही पुरुष बाहेर नीट, कुठली राजकारण म्हणा, समाजकारण म्हणा, व्यवसाय म्हणा, कुठलीही गोष्ट सहज करू शकतो. त्याच्यासाठी बेसिक मूळ पाया हा घर आहे. घरात आपण वातावरण हे कायम प्रसन्न आनंदी कसं ठेवावं हा त्यांचा स्वभाव आहे. म्हणून हे घरात प्रत्येकाशी हसून बोलून खेळून, प्रत्येकाच्या घरातल्याही, असं नाही की बाहेर गेलेत म्हणून बाहेर, घरातल्याही प्रत्येक बहीण, भाची, भाऊ, पुतणे, प्रत्येकाच्या सुखादुःखात हे नक्कीच सहभागी असतात आणि प्रत्येकाकडे बारकाव्याने लक्ष असतं. हा त्यांचा स्वभाव. आणि त्यांचं जास्त बॉन्डिंग हे त्यांच्या मुलीशी आहे, त्याच्यामुळे ते त्यांचं बॉन्डिंग वेगळं आहे, ते असं शब्दात नाही सांगतायत.
खरं तर थोडंसं त्यांच्याकडे जर बघितलं तर तसा थोडा आध्यात्मिक दिसतो तो माणूस. जर हातातले दोरे वगैरे बघितले, त्यांचे बोलण्यातला सौम्यपणा आणि सभ्यपणा बघितला, खरं तर मूळ कुटुंबामध्येच एक राष्ट्रप्रथम नावाचा विचार तुमचे सासरे यांच्याकडून त्यांच्याकडे आलाय, तो दिसतो मला बऱ्याच वेळा. म्हणजे माझं येणं जाणं त्यांच्याकडे असतंच, परंतु त्यानंतर पण एक जो एक सुसंस्कृतपणा आलाय तो एका अध्यात्मातल्या विचारामधनं पण आलाय असं वाटतंय. तर ते आध्यात्मिक अंगाने कसे आहेत नेमके?
तुम्ही शब्द चुकीचा वापरला, थोडा नाही, खूप, म्हणजे खूप आध्यात्मिक आहे. म्हणजे कसं आहे, शेवटी हे आमचं घर वारकरी संप्रदायातलं घर आहे. म्हणजे ह्यांचे जे आजी आजोबा होते ते वारी करत होते. आमचे सासरे आहेत तेही पूर्ण आध्यात्मिक आहेत आणि त्यांचा वारसा ह्यांनी जपलाय, हेही पूर्ण आध्यात्मिक आहेत. तुम्हाला एक कौतुकाची गोष्ट सांगायची म्हणजे आमच्या घरात अन्नदान हे प्रत्येक जण करते, हे ऐकण्यातलं आहे. आम्ही सिद्धनाथ मंदिर देवस्थान अकोला इथे आम्ही 9 एकर जमीन देवाला दिली, देवस्थान. आणि हे काहीतरी मलाही लग्न झाल्यानंतर वेगळं वाटलं, कारण शेवटी आता जगात आपण गुंठ्यावरनं भांडण आहे, पण एवढं मोठं मन शेवटी एक आपलं देवस्थान आहे. म्हणजे आमच्या ज्या आजी सासूबाई होत्या, म्हणजे आमच्या सासऱ्यांच्या आई, त्यांचं माहेर अकोला, त्यांचं त्या देवावर फार श्रद्धा होती. मग त्यांची एक इच्छा होती की त्या देवासाठी काहीतरी आपल्या घरातनं व्हावं.
म्हणून आमच्या सासऱ्यांनी, ह्यांनी, आमच्या सासूबाईंनी एक विचार केला की त्यांच्या नावाने काहीतरी त्या मंदिर संस्थेत काहीतरी आमच्या रखुमाई नावाने काहीतरी असावं, म्हणून त्यांनी ती जमीन दान केली. इतकं आध्यात्मिक आमचं हे घर आहे. त्याच्यामुळे. आणि दुसरं म्हणजे देव आणि हे झालंच, पण ह्यांचं कसं आहे, समाजसेवा केली तर देव आपलं चांगलंच करतो, हा त्यांचा एक विचार आहे.
म्हणजे ते दिसतंय त्यांच्या ह्याच्यातून.
हो.
खाण्यापिण्याच्या आवडी कशा आहेत त्यांचं? म्हणजे काय खायला आवडतं? खाण्यापिण्यावर कधी वाद करतात का घरी हे असं?
अजिबात नाही, अजिबात नाही. खाण्याच्या बाबतीत फार शांत, फार साधं जेवण आवडतं. रोज सकाळी एक भाजी, चपाती, दूध, झालं जेवण. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेवण झालं की काहीतरी गोड, काही नसेल तर साखर तरी एक चमचा. हे जंक फूड, फॅन्सी फूड हे त्यांच्या डिक्शनरीतच नाही. जे थोडंफार आम्हाला आवडतं त्यांना ते अजिबात आवडत नाही. कधी बाहेर गेलं तरी हे कुठल्याही हॉटेलमध्ये जावा तुम्ही, घडीची चपाती आणि कुठली भाजी एकच घेणार किंवा डाळ भात. ते त्यांना ग्रेव्हीची भाजी, फॅन्सी आयटम्स काय खाण्यात काय आवडत
ते गोड खाण्यामुळेच गोड झालाय काय माणूस असा आहे?
ते जरा खूपच गोड झालाय त्याच्यामुळे. आणि या गोड कसं असतं, या गोड स्वभावाचं काही लोक गैरफायदाही घेतात. पण शेवटी कसं असतं, आज घेतील गैरफायदा, उद्या घेतील गैरफायदा, कधी ना कधी त्याचा त्यांना फायदा होणारच.
100%. आणि मला वाटतं की आपण जे पेरतो ते निश्चितपणाने उगवतं. खरं तर शेवटाकडे येऊया. खरं तर तुम्ही सांगितलं त्यांचा स्वभाव, त्यांच्याबद्दल तुम्ही खूप छान बोलताय. परंतु हे सगळं होत असताना उद्या चोपडीचं जरी राजकारण तुम्ही करत असला तरी ते जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. नेहमी बोलताना ते सांगोला तालुक्याबद्दल बोलतात. कशा पद्धतीचा सांगोला तालुका तुमच्या मिस्टरांना म्हणजे केदार साहेबांना अपेक्षित आहे आणि त्याची कधी चर्चा होते?
दादा, तुम्ही आज छान प्रश्न विचारला. चोपडी गटात काम करताना ह्यांचं एकच विजन राहील. माननीय स्वर्गीय आबासाहेबांचं विजन काय होतं? संयम आणि लोकांची सेवा जास्तीत जास्त कशी आपल्या हातून करता येईल आणि आपले शहाजी बापू कामाचा धडाका कसा आहे याचं कॉम्बिनेशन जुळवून लोकांची सेवा कशी आपल्याला करता येईल, लोकांच्या समस्या लवकरात लवकर कशा सोडवता येईल या पद्धतीने विजन राहील कामाचं आणि लोकांच्या अडचणी लवकरात लवकर कशा सोडवून त्यांना आपल्या ह्या सेवेचा कसा फायदा होईल हे ह्यांचं विजन नक्कीच राहील. चोपडी गटात भरपूर समस्या आहेत, बऱ्याच आहेत, गेल्यानंतर त्या लक्षात आल्या. प्रामुख्याने म्हणजे रस्त्याचे प्रश्न, जिल्हा परिषद शाळेचे प्रश्न, अंगणवाडी म्हणा किंवा पशुवैद्यकीय सेवा म्हणा किंवा महिलांच्या आरोग्याच्या सेवा म्हणा, ह्या गोष्टी लवकरात लवकर कशा सोडवून याचा कसा मार्ग काढता येईल आणि आपलं चोपडी गट कसं हे आदर्श गट करता येईल हे त्यांचं नक्कीच विजन राहील. आणि हे सगळं करताना जातीपातीचं राजकारण न करता एक वैयक्तिक चांगला माणूस म्हणून मी कशी जनतेपर्यंत पोहोचू शकतो, मी कशी लोकांची सेवा करू शकतो, हे निश्चितपणे हे जास्तीत जास्त लोकांच्या अडचणी कशा सोडवू शकतो याच्यावर भर देऊन चोपडी गट कसा आपला आदर्श गट करता येईल याच्यावर भर राहील. ही एक पत्नी म्हणून माझा तुम्हाला एक हा विश्वास आहे आणि निश्चितचपणे आम्हाला चोपडी गटात चांगल्या मताधिक्याने विजय मिळेल ही मला आज मी तुम्हाला सांगते. एक आम्ही फिरलोय, त्या लोकांच्या आशेवर मी सांगते की चांगल्या मताधिक्याने आम्ही निवडून येणार ही मला खात्री आहे.
अगदी. आणि खरं तर तुम्हाला खात्री आहे म्हणल्यावरती लोक ती निश्चितपणाने देतील. हा चोपडीचा जिल्हा परिषदेचा जो गट आहे, तुम्ही म्हणालो तसं पाठीमागचे काही वर्ष झालं शहाजीबापू पाटील इथं निवडून आल्यानंतर विकास कामं तिथं बऱ्या प्रमाणामध्ये सुरू झाली असली तरी अजून बरीच कामं त्या भागामध्ये होणं अपेक्षित आहे. ती कामं पूर्ण व्हायची असतील तर सगळ्या तुम्ही म्हणाल तसं ताई जातीपातीच्या पलीकडे जाऊन, ह्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन इथल्या लोकांची कामं झाली पाहिजेत ही भूमिका घेऊन काम करणारा माणूस तिथं पाहिजे. खरं तर मी म्हणालो तसं चेतनसिंह केदार हे नाव संपूर्ण जिल्ह्याला परिचित आहे. केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे भारतीय जनता पार्टीचं सरकार असणं, ते स्वतः भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष असणं, याचा चोपडीकरांना निश्चितपणाने फायदा होणार आहे. चोपडीच्या भागामध्ये जो पाण्याचा प्रश्न सुटलाय, काहीशी रस्त्याची कामं झाली, त्याच्यामध्ये युती सरकारचा मोठा वाटा आहे. भारतीय जनता पार्टीने शिवसेना सरकारनं तिथं मोठं काम केलंय, त्याचा फायदा त्यांना निश्चितपणानं होईल. शहाजी बापूच्या कामाचा फायदा त्यांना निश्चितपणानं होणार आहे. या सगळ्यासोबतच त्यांचे जे ज्या पद्धतीचे सर्वपक्षीय संबंध आहेत, कारण मुळातच मी मगाशी सांगितलं की राजकारण करताना आमच्या कुटुंबामध्ये आमच्या घरी दिवसातून एकदा का होईना पण स्वर्गीय आबासाहेबांचं म्हणजे गणपतराव देशमुख साहेबांचं नाव निघतं, बापूंचं नाव निघतं. आणि तुम्ही फार छान सांगितलं की स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांच्या विचार, त्यांचा संयम आणि त्यांचं राजकारण करण्याची पद्धत आणि दुसऱ्या बाजूला शहाजीबापू पाटील यांच्या विकास कामाचा धडाका, याचं कॉम्बिनेशन म्हणजे चेतनसिंह केदार हे नाव आहे. आणि हे नाव उद्या इथल्या चोपडीतल्या जनतेला आश्वासन देईल आणि ते आश्वासन पूर्ण करून एक आश्वस्त करेल की होय, हा चोपडीचा जिल्हा परिषदेचा गट आपण उद्या जिल्ह्यातला आदर्श गट करू. इथले रस्त्याचे प्रश्न, पानंद रस्त्याचे प्रश्न, वाडी वस्तीवरचे प्रश्न, मराठी शाळा, आरोग्य केंद्र असतील, ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीतली सोडवणूक करत असताना उद्या या जिल्ह्याला आदर्श गट बनवण्यासाठी तुम्ही निश्चितपणानं काम करावं, तुमच्या हातून ते काम व्हावं. तुम्ही फार श्रद्धाळू लोक आहात, अध्यात्माला मानणारे लोक आहात, सेवाभाव ही तुमची मूळची वृत्ती आहे. या तालुक्यामध्ये बळच खरं तर केदार साहेबांच्या बद्दल काही समज आहेत, काही गैरसमज आहेत. जसं तुमच्या कुटुंबाबद्दलच एक आकर्षण आहे की हे कुटुंब नेमकं कसं आहे, म्हणूनच मी मुद्दाम तुमची मुलाखत केली की आम्हाला थोडेसे राजकारणाच्या पलीकडचे केदार साहेब कसे हे जाणून घ्यायचं होतं, मतदारांना ते जाणून घ्यायचं आहे, लोकांना सांगू ते जाणून घ्यायचं आहे. पण ते असण्यासोबतच मुळात तो त्यांचा स्वभाव आहे की एखादी गोष्ट होत असेल तर होय म्हणायचं, नसेल तर ती कुवा होत नाही पटवून द्यायचं. अलीकडच्या राजकारणामध्ये ती पद्धत नाही, फसवेगिरी असते की एखादा प्रश्न एखादा माणूस घेऊन आला, होत असू नसू होय म्हणून त्या खांद्यावर थाप टाकून त्याला हात पाठवून द्यायचं आणि मग पाठीमागं त्याचं नुकसान होतंय का, तो आपल्या आशेवर थांबतोय का. आणि तुम्ही फार छान शब्द वापरला की एखादा माणूस एखादा प्रश्न आम्हाला सांगून गेल्यानंतर तो कदाचित विसरून जाईल, पण तो प्रश्न सुटेपर्यंतची अस्वस्थता मात्र केदार साहेबांची निश्चितपणानं असते. मला वाटतं हे अस्वस्थ असणंच तुम्हाला उद्या ह्या मतदारसंघामध्ये काम करू देणार आहे. जी माणसं खऱ्या अर्थानं सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये समाधानी असतात किंवा जी माणसं काय म्हणतात त्याला की लगेच त्यांचं सॅटिस्फॅक्शन होतं, ही लोकं फार काय करू शकत नाहीत. जी माणसं सतत अस्वस्थ राहतात, जी माणसं सतत विचार करतात, ज्या माणसांना सतत खंत वाटत राहते. तीच माणसं बदल करू शकतात. तो बदल उद्याच्या काळामध्ये होईल. कुटुंबातली महत्वाची व्यक्ती, त्यांच्या पत्नी म्हणून तुम्ही आम्हाला वेळ दिला. तुमचं स्वतःचं पलीकडे एक मोठं राजकीय वर्चस्व असलेलं घराणं आहे, पाचपुते घराण्याच्या या कन्या आहेत. त्याचं आता खरं तर आज फार काही बोललो नाही, पण ते नंतर कधी गप्पा मारू. परंतु चोपडीच्या विकासाच्या बाबतीत मात्र तुम्ही खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत राहचाल. महिलेचा वर्ग हा पुरुषांपेक्षा जास्त तुमच्यापाशी व्यक्त होतो. ते मुद्दे समोर येतील, ते मुद्दे तुम्ही पोहोचवचाल आणि उद्याच्या या राजकारणामधून त्या प्रश्नाची सोडवणूक होईल या अशा अपेक्षा व्यक्त करतो. आपण वेळ दिलात, धन्यवाद.